काँग्रेस विधानसभा समन्वयकांची नियुक्ती. काँग्रेस विधानसभा समन्वयकांची नियुक्ती, गोंदिया राजकुमार पटले यांना जबाबदारी. लोकसभा निवडणुकी पार पडल्यानंतर विधानसभा निवडणुकीचे वारे सुरू झाले आहेत. त्या अनुषंगाने महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या सूचनेनुसार महाराष्ट्र काँग्रेसचे प्रभारी रमेश चेन्निथला यांच्या आदेशानुसार गोंदिया भंडारा जिल्ह्यातील विधानसभा समन्वयकांची नियुक्ती करण्यात आली असून गोंदिया विधानसभा क्षेत्राची जबाबदारी कृबास उपसभापती राजकुमार पटले यांना देण्यात आली आहे. सर्वत्र राजकीय पक्षांची विधानसभा निवडणुकीला घेऊन मोर्चेबांधणी सुरू केली आहे. त्यातच भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्रात काँग्रेसने मारलेली बाजी ही कार्यकर्त्यांना स्फूर्ती देणारी ठरली आहे. त्या अनुषंगाने विधानसभा निवडणुकीचा मोर्चा बांधणीसाठी समन्वयकांची नियुक्ती करण्यात आली असून अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रासाठी प्रमोद पाऊल झगडे, तिरोडा विधानसभासाठी डॉक्टर रामसिंग बघेले व राज जागेश्वर निमजे, गोंदिया विधानसभा क्षेत्रासाठी राजकुमार पटले तर आमगाव देवरी विधानसभा क्षेत्राचे उषा मेंढे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. समन्वयक विधानसभा मतदारसंघाचा दौरा करून जिल्हा अध्यक्ष, प्रदेश पदाधिकारी व विविध आघाड्यांची बैठक घेऊन निवडणुकीची रणनीती तयार करणार आहेत.